सर्वांच्या वतीनं एक महिला आणि एक पुरुष अशा दोन व्यक्ती बोलतील, प्रतिनिधी करतील. तर मी काय म्हणतात ना, लेडीज फर्स्ट, चित्राताईंना विनंती करतो त्यांनी आपलं या अतिशय देखण्या सोहळ्याच्या निमित्ताने आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या आंबेडकरिस्ट युनायटेड अलायन्स यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे सर्वे सर्वा आणि आजच्या या त्रिवेणी संगम असलेल्या या दिनी म्हणजे क्रांती दिन, जागतिक आदिवासी दिन आणि आपल्या शेतकऱ्यांचा मित्र असा नागपंचमी, हा त्रिवेणी संगम धरून जन्माला आलेले आपले कर्मवीर सुनीलजी खांबे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी संपूर्ण रायगडकरांच्या वासियांतर्फे आणि माझ्या पाटील कुटुंबियांतर्फे त्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आणि ते देत असतानाच आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, सत्यशोधक चळवळीचे प्रणेते आदरणीय ज्योतिबाजी फुले, शाहू आणि भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करते. आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये, त्यांच्या चळवळीमध्ये आपल्या आयुष्याचं योगदान, मोलाचं योगदान असं ज्यांनी ज्यांनी दिलं त्या सर्व महान व्यक्तींना स्मरणात ठेवून मरणोत्तर जीवन गुणगौरव सोहळा असा आयोजित होऊ शकतो हे मी आज माझ्या डोळ्यांनी बघितलं. आणि त्यासाठी मी संपूर्ण खांबे कुटुंबियांना, जे लहान मुलीपासून मोठ्यांपर्यंत जातीने ह्या स्टेजसाठी, या रंगमंचासाठी अतिशय तत्परतेने काम करत आहेत हे मी पाच वाजल्यापासून माझ्या डोळ्यांनी बघते, त्या सर्व कुटुंबियांना मी मनापासून धन्यवाद देते आणि त्यांच्या सर्व टीमला मनापासून धन्यवाद देते की त्यांनी हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हे सांगताना मी स्वतःची ओळख आधी देऊ मागते, कारण ज्या ओळखीने मी ह्या व्यासपीठावर आलेले आहे आणि मला असं वाटतं की स्वर्गीय नाना पाटील म्हणजे नारायण नागू पाटील म्हणजे आमचे उर्फ अप्पासाहेब यांची मी पणतूसून लागते.
आणि तुमचं जेव्हा आमंत्रण आलं आणि मला कळलं की हा कार्यक्रम आहे आणि माजी आमदार सुभाष पाटील म्हणजे पंडित शेठ यांना जेव्हा आदरणीय ज्ञानेश्वर खांबेंनी हे आमंत्रण दिलं तेव्हा त्यांनी मला फोन केला आणि मला सांगितलं की आपल्या घरामधनं सगळे जे आहेत ते बाहेर आहेत, त्यामुळे तू हा कार्यक्रम अटेंड कर. आप्पासाहेबांचा मरणोत्तर असा पुरस्कार आणि तो पण माझ्याकडे चालून येतोय, म्हणजे मी त्यांच्यासाठी घ्यावा हे माझं मी अहोभाग्य समजते. आणि मी हे समजते की आदरणीय माजी आमदार जयंत पाटील यांच्यासारखा नातू, माजी आमदार सुभाष पाटील यांच्यासारखा नातू, ॲडव्होकेट राजन पाटील, आदरणीय प्रमोद पाटील आणि कोकण कोकण एज्युकेशन सोसायटीचे चेअरपर्सन आदरणीय संजय पाटील असे दिग्गज नातू असताना आता स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील ही त्यांची नात जी माझ्या माझ्या सासूबाई होत्या आणि सुनंदा पाटील ही नात, हे सर्वजण दिग्गज असताना देखील त्यांचा पणतू आस्वाद पाटील म्हणजे मीनाक्षीताईंचा मुलगा ह्यांच्या सुने ह्यांच्या ह्यांच्या पत्नीकडे हा पुरस्कार घेण्याचा आजचा तुमच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो मान मला मिळालेला आहे ते मी असं समजते की आप्पासाहेबांनी वरून बसून माझ्या डोक्यावर आशीर्वाद दिलेले आहेत. ह्या घराण्यात दोन हजार एक मध्ये आल्यानंतर मला असं वाटलेलं की मी मीनाक्षी पाटील जे आमदार आहेत त्यांची मी सून म्हणून आलेले आहे, पण मीनाक्षीताईंबरोबरचा जो माझा आयुष्याचा जो कालावधी गेला, त्यांचा दुःखद निधन आत्ताच या एकोणतीस मार्चला झालं, दोन हजार चोवीसला झालं, पण जो काय काळ त्यांच्याबरोबर मी व्यतीत केला त्याच्यामध्ये संपूर्ण इतिहास, संपूर्ण आमचं शेतकरी कामगार पक्षाचं घराणं आणि आप्पासाहेबांची कारकीर्द मला त्यांच्याकडनं ऐकायला मिळाली. बघायला फक्त मला मिळाली त्यांचे पुत्र स्वर्गीय प्रभाकर पाटील आणि ॲडव्होकेट दत्ता पाटील यांचा थोडासा कालावधी मला त्यांच्याबरोबर घालवता आला, त्याच्यासाठी सुद्धा मी भाग्यवान समजते. परंतु आप्पासाहेबांच्याबद्दल मला आई जेव्हा नेहमी सांगायच्या तेव्हा त्यांची जी चळवळ होती, म्हणजे मला असं वाटतं की अठराशे ब्याण्णव पासूनचा एकोणीसशे अडुसष्टपर्यंतचा म्हणजे शहात्तर सालापर्यंतचा त्यांचा जो जीवनकाळ होता तो साधा अजिबात नव्हता. आणि त्यामध्ये विशेष करून महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव झालं, जी खोती पद्धती जी होती रायगडमध्ये, जी खोत पद्धती होती, म्हणजे जगातला पहिला शेतकऱ्यांचा साठीचा संप हा आदरणीय आप्पासाहेबांच्या कारकिर्दीमध्ये झाला आणि यशस्वी जो झाला, जे पाच संप त्यांनी केले ते म्हणजे एक पेण वाशी येथे, पेण वडाळ येथे, अलिबाग चरी येथे आणि उरण भेंडखळ येथे.
मला वाटतं उरण भेंड उरण भेंडकळचा सुद्धा सत्तावीस का किती महिने चालला, परंतु चरी अलिबागचा हा खूप सात वर्ष आणि सात वर्ष एका विषयाला घेऊन लढणं आणि आंदोलन करणं ही साधी गोष्ट नाही आहे आणि ती यशस्वीरित्या करणं. हे जेव्हा मी ऐकत गेले तेव्हा मला हेही कळलं की लग्नानंतर ज्या घरामध्ये मी राहणार आहे तिथे आप्पासाहेब आणि बाबासाहेब आंबेडकर यांचं वास्तव्य होतं. मला ते खूप ग्रेट वाटलं की अरे अशा वास्तूमध्ये मी राहणार आहे. वास्तू जुनी होती पण वरून छान नवीन केलेली होती, जसं नवीन लग्न झाल्यानंतर जी ज्यांच्या ताब्यात देतात. त्याच्यामध्ये माझी दोन मुलं झाली, नंतर कालावधी पुढे गेला पुढे गेला, त्याच्यात टेक्निकल इश्यूज पण घरात यायला लागले, कारण जुन्या भिंती होत्या, गळायचं, आतमधून आतून इलेक्ट्रिसिटीमधनं पाणी यायचं. पण ते घर पाडण्याची परमिशन आम्हाला कोणी घरातले देत नव्हते की घर पाडून नवीन केलं पाहिजे, कारण ती बाबासाहेबांची वास्तू होती, तिथे लोक महाराष्ट्रातनं येत होते, ते घर बघत होते. आणि ते करत असताना मला असं लक्षात आलं की चरीच्या संपासाठी सुद्धा त्या त्यांचं स्मारक बघायला तिथे जे आम्ही बांधलेलं आहे तिथे सुद्धा महाराष्ट्रातनं अनेक लोक येतात. आणि त्या जीवन प्रवासामध्ये जेव्हा मी त्यांच्या त्यांचं थोडंफार माझ्या पुढे वाचनात आलं त्याच्यामध्ये मला कळलं खोती खोती म्हणजे काय. नवीन पिढीला सुद्धा हे कदाचित माहिती नसेल, कारण ज्यांनी आपल्यासाठी करून गेले ते अतिशय चांगल्या पद्धतीने करून गेले. खोती म्हणजे भांडवलशाही, खोती म्हणजे जमीनदार. आणि हे खोती पद्धतीमध्ये जे खोत होते तेच त्या गावातले हुकुमशाही, तीच माणसं, ते सांगणार कोणाची जमीन, ते सांगणार काय कसायचं, ते सांगणार कोणाशी लग्न करायचं, ते सांगतील ते लग्न मोडणार. अशा पद्धतीच्या खोती आणि भांडवलशाही विरुद्ध अनेक शेतकऱ्यांना एकत्रित करून त्यांच्या विरुद्धचा लढा हा लढला गेला आणि तो यशस्वीरित्या पार पडला गेला. आणि म्हणून ही खोती पिद्द पद्धत ही नेस्तनाबूत झाली आणि त्यामध्ये सुद्धा बाबासाहेबांचा तिथे हातभार होता आणि ही आपल्यासाठी सगळ्यात गौरवास्पद गोष्ट आहे. नंतर आप्पासाहेब मला वाटतं कुलाबा जिल्हा कुलाबा बोर्डाचे अध्यक्ष झाले. राजकीय कारकीर्द त्यांची अतिशय चांगल्या प्रकारे झाली आणि विशेष म्हणजे त्यांचं संपूर्ण घराणं नंतर सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीमध्ये पुढे गेलं, याचा सुद्धा मला अभिमान आहे. मला आज सांगावंसं वाटतं की अनेक कार्यक्रम मी इथे बघितले, म्हणजे ह्या जो एकवीस तेवीस वर्षाचा कालावधी आहे त्याच्यामध्ये अनेक राजकीय आणि सामाजिक कार्य कार्यक्रम मी बघितले. पण मी मगापासनं ह्या व्यासपीठावर बसून हा विचार करतेय की ह्या महान विभूतींबरोबर ज्यांनी काम केलं, केवढा मोठा डेटा आहे हा. एकावन्न जणांचे काहीतरी मला वाटतं की अशा पर्सनॅलिटीज काढणं, त्यांच्यावर काम करणं, त्यांची माहिती घेणं, त्यांच्या कुटुंबियांकडे जाणं, जातीने ते त्यांच्या कुटुंबियांपर्यंत पोचले, त्यांना आमंत्रित केलं, त्यांना सन्मानित करून इथे बोलवलं, हे काही साधं काम नाही आहे. हे कोणाचं साधं काम नाही आहे. म्हणजे मला असं वाटतं की कदाचित मी या कार्यक्रमात जाणार, तो माझा आज अभिमान आहे की मी अप्पासाहेबांचा हा पुरस्कार घेऊन जाणार आहे, पण मला असं वाटतं की मी तुमच्याकडनं हे पण घेऊन जाणार की अशा पद्धतीने सुद्धा ज्यांनी ज्यांनी जी कामं केलेली आहेत त्यांच्या कुटुंबियांना ही जाणीव करून देणं पण तितकंच गरजेचं आहे की तुम्ही अशा कुटुंबामध्ये जन्माला आलेला आहात किंवा अशा कुटुंबाशी संबंधित आहात की ज्यांनी खूप काही करून ठेवलेलं आहे तुमच्यासाठी आणि तुमची पुढीची पिढी सुद्धा त्याच्यावर तो मान घेण्यासाठी म्हणून आज हयात आहे. तर आज आपण बघतो की अनेक जयंती आपण करतो, इतिहास का इतिहासामध्ये अशा अनेक महान व्यक्तींच्या जयंती करतो, पुण्यतिथी करतो आणि आपण ऐकतो. पण जेव्हा आपल्याला कळतं की अशा महान व्यक्तीच्या कुटुंबामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत, आपली पिढी त्याच्यासाठी आहे, तेव्हा कुठेतरी अशा जाणीवेतनं ते एक ठेवणं गरजेचं आहे की आपली सुद्धा एक नैतिक जबाबदारी आहे, आपली सुद्धा एक सामाजिक जबाबदारी आहे की कुठेतरी समाजाला आपण त्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय किंवा कुठल्या ना कुठल्या तरी क्षेत्राच्या माध्यमातून ते देणं आपण सुद्धा देणं गरजेचं आहे. आणि मी देवाकडे हीच प्रार्थना करेन की अप्पासाहेबांच्या या कुटुंबात पणती पणतू सून म्हणून जरी मी आलेले असले तरी माझ्या हातातनं त्यांचं कुटुंबाचं, पाटील घराण्याचं नाव हे पुढे नेण्यासाठीची क्षमता देवानी माझ्यामध्ये द्यावी असं मी आज तुमच्या वाढदिवसाच्या दिनानिमित्त आज तुम्हाला जे आशीर्वाद मिळालेले आहेत त्या आशीर्वादांच्या साक्षीने मी देवाकडे प्रार्थना करते आणि पुन्हा एकदा तुम्हाला मनापासूनच्या शुभेच्छा देऊन आणि या कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला जातीने बोलवून या कुटुंबातले आम्ही एक एक तितक्याच संस् संस्कारित व्यक्तींचे, तितक्याच कर्तबगार व्यक्तींचे आम्ही कोणीतरी आहोत ह्याची जाणीव तुम्ही आम्हाला करून दिल्याबद्दल मी मनापासनं आभार मानते. आणि एवढंच सांगेन की अप्पासाहेबांनी तेव्हा जो खोती आणि शेतकरी टिकण्यासाठीचा म्हणून जो संप केला तो करोना काळामध्ये आपल्याला सगळ्यांना कळलं की भारत देशच एकमेव असा राहिला असेल की ज्यांनी शेतकरी जतन केले, शेतीमुळे करोनाच्या परिस्थितीमध्ये भारत देश टिकला आणि बाकीचे देश तितके टिकले नाही, आर्थिकदृष्ट्या कुठेही आपलं कोलॅप्स झाले नाही आहे. आणि आता आमची रायगडकरांची एक मागणी, आमची लढाई जी आहे ती शासनाविरुद्ध आहे, कारण असे असे शेती टिकवण्यासाठीचे जे बांध हे शेतकरी घालत होते आणि ज्याच्यामुळे खारं पाणी त्या शेतीमध्ये येत नव्हतं ते आता यायला लागलेलं आहे. कारण खार खारबंदिस्तीचं नावाचं जे आपण म्हणतो की जे डिपार्टमेंट आहे त्यांचं काम खारबंदिस्तीचं कमी व्हायला लागलेलं आहे आणि त्यामुळे मँग्रोव्ज नावाचा जो सिक्युरिटी जो बाहेर करायचा की हे खारं पाणी आत येऊ नये, ज्याला सलाईन वॉटर म्हणतात, ते आत येऊ नये म्हणून जे मँग्रोव्ज बाहेर होते ते आता आत यायला लागलेले आहे आणि ज्याच्यामुळे शेती नष्ट होत चाललेली आहे. आणि अशा नियमांमध्ये जिथं मँग्रोव्ज आहेत ते मँग्रोव्ज न तोडणं म्हणजे शेती न करणं आणि शेतकऱ्यांनी आपलं अस्तित्व गमावणं, आणि ह्याच्याबद्दलची लढाई आता आपल्याला सगळ्यांना लढायची आहे की हे बंद घातले गेले पाहिजे, शेती टिकली गेली पाहिजे आणि शेतकरी पण जगला पाहिजे, असं मी आजच्या ह्या व्यासपीठावर सर्वांना आवाहन करेन. आणि पुन्हा एकदा मला ही संधी दिल्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.